नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या जिंतूर तालुक्यातील ताटापूर येथील 400 वर्षापासून दरगाह आहे. काही राजकीय दबावामुळे जिंतूर तहसीलमधील कर्मचारी त्या ठिकाणी जाऊन त्या मौलाना म्हणजेच मुजावर यांना ती दरगाह अतिक्रमणमध्ये आहे असे सांगून त्याला काढा, अन्यथा आम्ही बुलडोझरने तोडू अशी धमकी देण्यात आली. ते पण विना नोटीसचे, त्यांना नोटीस पण देण्यात आली नाही. खरे पाहिले तर ती दरगाह एका पहाडीवर आहे. त्या दरगाहाचा कोणालाच त्रास नाही, तरी देखील तोडण्याची धमकी देतात असे मुजावरने सांगितले. ही घटना बरीच पसरली. आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी वंचित बहुजन आघाडीचे परभणी जिल्हा अध्यक्ष, उपाध्यक्षसह बरेच कार्यकर्त्यांनी जिंतूर तहसील कार्यालय येथे येऊन तहसीलदारांना निवेदन दिले. पुढे काय झाले ते आपण या बातमीच्या माध्यमातून पाहूया. तहसीलमध्ये काय झाले? बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा, शेअर करा.
त्यांना बोललो आम्ही आलो आम्ही.
बाहेर काढण्यासाठी वंचित बहुजन आघाडी इथं आली. आज आपण जी आमची दर्गा आहे, जवळपास 700 वर्षापूर्वीची दर्गा आहे. आज आपलाच नाही तर आपल्या 7-8 पिढ्याचा जन्म नव्हता तेव्हापासूनची ती दर्गा आहे. आणि 2 दिवसामध्ये तुमचा कर्मचारी तोंडी जाऊन सांगतो की ही दर्ग्याचं बांधकाम इलिगल आहे, पाडा. प्रशासन तोंडी गोष्टीवरती विश्वास करते का हे तुमच्या तोंडातून आम्हाला ऐकायचं. मग तुम्हाला जर तोंडी द्यायचं असेल तर मी बी तोंडी सांगतो की या जिल्ह्यामध्ये जे इलिगल मंदिर आहे ते सगळे पाडा. हायवेच्या बाजूला असलेले सगळे दुकानं जे इलिगल पद्धतीने आहेत, अतिक्रमणग्रस्त आहेत, ते पाडा. तोंडी जर तुम्हाला तोंडीची भाषा तुम्हाला जर येत असेल, तोंडीची भाषा आम्ही बी करतो. माझी तुम्हाला विनंती आहे, हे पालकमंत्र्याचा तालुका आहे म्हणून तुम्ही दादागिरीची भाषा करायची नाही. पालकमंत्री जरी या तालुक्याची असली तरी पालकमंत्र्याला देखील या समाजाला न्याय द्यायसाठी काम करावं लागणार. आज आपल्या पाथरीमध्ये शिर्डी साईबाबा आहे, त्या ठिकाणी 600 कोटी रुपये शासनाने निधी दिला की त्याला डेव्हलपमेंट करा. आता साईबाबाचं मंदिर किती वर्षाचं जुनं आहे हे तुम्हाला आम्हाला माहिती, परंतु त्यापेक्षाही जुनं हे देवस्थान आहे. आणि माझी विनंती आहे, मुस्लिम समाजाला प्रशासनाने टार्गेट करायचं कारण नाही. आणि जर मुस्लिम समाजाला जाणीवपूर्वक टार्गेट करण्याचं काम प्रशासनानं केलं तर त्या खुर्चीच्या बाहेर काढून मारण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करेल हे लक्षात राहू.
कारण तुम्हाला कुठलाच अधिकार नाही की कुठलं मंदिर काढा, कुठलं अतिक्रमण झालेलं आहे ते काढा. या ठिकाणी वक्फ बोर्डमध्ये त्यांचं नोंद आहे. आज 600 वर्षापूर्वीचं मंदिर तुम्ही जर इमिजिएटली जाऊन काढा, 6 दिवसाची नोटीस द्या. कुठे येते मंडळ अधिकारी, कुठे तलाठी, बोलवा त्या तलाठीला.
त्यांना आम्ही बोललो होतो, मी यायला.
त्याचं घर तोडण्याचं बी काम आम्ही करू साहेब. जर तुम्ही अशा भ्रष्ट जर तलाट्यांचं जर कानं टोचणार नसता तर कानं टोचण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. आमची मागणी आहे की जे देवस्थान आहे या देवस्थानाला आम्ही कुठलाच निधी मागलेला नाही. आज आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत की जे सांगतात की आमचा जिल्हा, आमच्या जिल्ह्याचे इतिहास खूप पुराणा काळापासून चालतात, तर त्याच्यासाठी या ठिकाणच्या जिल्हाधिकाऱ्यांना पुस्तक काढलं की आमच्या जिल्ह्यामध्ये इतक्या वर्षापासूनचं हे देवस्थान आहे, तितक्या वर्षापासूनचं देवस्थान आहे, आणि छाती टोकपणे या पूर्ण जिल्ह्याला सांगतात. एक पुस्तक लिहितात त्याच्यावरती की आमच्या जिल्ह्यामध्ये किती पुराणे देवस्थान आहे. आणि एकीकडं मुस्लिम समाजाचा विषय येतो तर या जिल्हाधिकाऱ्याला मंदिरं दिसतात, या जिल्हाधिकाऱ्याला दर्गा मस्जिदी दिसतात. आज इलिगल पद्धतीनं काही मस्जिदीच्या बाजूला बी बांधकाम सुरू आहे, ते पाडण्याचा विचार कधी जिल्हाधिकाऱ्याने केला नाही ना आपल्या तालुका दंडाधिकाऱ्याने केलेला नाही. परंतु एक दैवस्थान 700 वर्षापूर्वी एका टेकडीवरती आहे की ज्याचा त्रास कुणालाच नाही, ते देवस्थान पाडण्यासाठी तुम्ही सांगता म्हणजे तुमची हिंमत इतकी वाढवली कोण? माझी विनंती आहे, बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून काम करू नका, प्रशासकीय अधिकारी म्हणून तुम्ही या ठिकाणी काम केलं पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये पाहिलो प्रत्येक कार्यकर्ता कार्यालयामध्ये कार्यालयीन अधिकारी नसून ते बीजेपीचा कार्यकर्ता झाला. गाठ आमच्याशी एवढं लक्षात ठेवा. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्ही या जिंतूरमध्ये आलो. बाळासाहेबांचा आदेश होता, ज्या समाजावर अन्याय व्हायला त्या समाजाकडे थोडंसं जाऊन पहा. आज आम्ही परिस्थिती पाहिली. मी पुन्हा पुन्हा प्रशासनाला सांगतो, मुस्लिम समाजाला टार्गेट करण्याचं कारण नाही आणि मुस्लिम समाजाला जर कोणी टार्गेट करण्याचं काम केलं तर गाठ आमच्याशी हे लक्षात ठेवा. जिंतूर तालुक्यामध्ये आलोय. आज वंचित बहुजन आघाडीकडे अनेक तक्रारी होत्या. टाटापूर या गावामध्ये एक दर्गा आहे की जी प्राचीन काळापासून आहे, की या ठिकाणी 700 वर्षापासूनची एक दर्गा आहे आणि त्या दर्गेमध्ये काही इथले तहसील कार्यालयामधले काही तलाठी त्या ठिकाणी जातात आणि त्या ठिकाणच्या मौलवींना, त्या ठिकाणच्या गुरूंना असं सांगतात की तुम्ही 5 दिवसाच्या आत त्या ठिकाणचं जे काही दैवस्थान आहे ते तोडून टाका.
या घटनेचा त्या मंडळ अधिकारी, तलाठी आणि तहसीलदारांचा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून जाहीरपणे निषेध करतो. आज या जिंतूरमध्ये आलो आहेत, या जिंतूरमधल्या प्रशासनाचे कान उघडण्यासाठी या ठिकाणी आलो आहेत. आज चॅनलच्या माध्यमातून या जिल्ह्याला मला सांगायचं आहे की परभणी जिल्ह्यातल्या संपूर्ण मुस्लिम समाजाला मला या ठिकाणी सांगायचं आहे की आज अनेक वर्षापासून आपण पाहतो, अनेक वर्षापासून एक म्हण म्हणल्या जाते की मुस्लिम खतरे में. मित्रांनो, आतापर्यंत मुस्लिम खतरेमध्ये नव्हता, परंतु आज नक्की मुस्लिम खतरेमध्ये आलेला आहे. कारण आपण या जिल्ह्यामध्ये पाहतो मुस्लिम समाजावरती वेळोवेळी अन्याय होत आहेत. मुस्लिम समाजाच्या मस्जिदी पाडण्याचा प्रकार होतोय, काही ठिकाणच्या दर्गा पाडण्याचा प्रकार होतोय, काही मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्याचे माथे भडकवून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आज जिंतूर तालुका पालकमंत्र्याचं गड मानल्या जातं, परंतु या गडामधून त्या पालकमंत्र्याला या ठिकाणी आव्हान करायचं आहे की मुस्लिम समाजाच्या पाठीशी कोणी नाही असा जर तुमचा समाज असेल तर लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आज जिंतूरमध्ये आलो आहे. तहसीलदारांचे कान आम्ही या ठिकाणी आज उघडलेले आहेत. तहसीलदारांचं म्हणणं होतं की आम्ही आमच्या अधिकाऱ्यांना परत तिकडे पाठवणार नाहीत. माझी विनंती आहे, माझी आज वंचित बहुजन युवक आघाडीकडून एक मागणी आहे की ज्या मंदिराच्या परिसरामधले जे गायरान आहे ते गायरान त्या प्राचीन काळाचं, ज्या 700 वर्षापासून जी दर्गा त्या ठिकाणी आहे त्या देवस्थानाला आजूबाजूची 2-4 एकर जमीन आपण दिली पाहिजे, ही मागणी वंचित बहुजन आघाडीकडून आज आम्ही या ठिकाणी करतोय. मुस्लिम समाजाला या ठिकाणी आव्हान करतोय, मुस्लिम समाजाला या ठिकाणी शब्द देतो, या ठिकाणच्या मुस्लिम समाजाच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ तुषार गायकवाडशी आहे एवढं लक्षात ठेवला. जिल्ह्याचं वातावरण शांत ठेवण्यासाठी, कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना जर वाटत असेल तर या ठिकाणच्या मुस्लिम समाजावर होणारे अन्याय अत्याचार हे थांबवले पाहिजे, अन्यथा पात्रीमध्ये आज जिंतूरमध्ये आलोय. पूर्णेमधल्या विषयामध्ये मला आज पूर्णेत थांबायचं होतं, परंतु माझा जिव्हाळा मुस्लिम समाजासोबत आहे म्हणून आज मी या ठिकाणी आलोय. मुस्लिम समाजाच्या मंदिरेवरती कब्जा करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. माझं आव्हान असेल, मुस्लिम समाजानं एक नेता चॉईस केला पाहिजे आणि तो नेता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असला पाहिजे. कारण या देशामध्ये तुम्ही पाहता एकच लीडर आपल्याला रस्त्यावरती उतरून काम करताना दिसतोय. तुम्ही बाळासाहेब आंबेडकरांकडे तुमचे विषय घेऊन जा, नक्कीच मुस्लिम समाजाला न्याय दिल्याशिवाय बाळासाहेब आंबेडकर
दरगाह है जिसको यहाँ के जिंतूर के जो तहसीलदार और तलाटी ने को आदेश दिए टोंडी कि वो दरगाह का जो बांधकाम है उसको गिरा दो बोलकर. हमारे पास वंचित बहुजन आघाड़ी के पास वहाँ के जो खिदमतगार है करीम बाबा बोल के, उनकी तकरार आई थी, तो हमारा पूरा वंचित बहुजन आघाड़ी का शिष्टमंडल, हमारे जिला अध्यक्ष तुकाराम भारती, युवा जिला अध्यक्ष गणेश गाडे, उत्तर के तुषार गायकवाड़, सैयद कलीम, हम हमारा पूरा परभणी शिष्टमंडल आकर तहसीलदार साहब को जब मिले और तहसीलदार साहब को ये मालूम था कि हम आने वाले हैं, क्योंकि हमारी 2-4 दिन पहले बात हुई थी, मगर हम आने से पहले उन्होंने परभणी निकल गए बोल के ऐसा यहाँ के अधिकारियों ने बताया। ये गलत बात है। एक सेंसिटिव जो मुद्दा है उसके ऊपर बोलने को हम जब आए थे, जबकि उन्होंने वहाँ कर जो खिदमतगार को कोई पत्र नहीं दिया, टोंडी आदेश ऐसा देना गलत बात है। हम तहसीलदार साहब से ये उम्मीद करते हैं कि ये जो कार्रवाई जो करने जा रहे हैं, इसमें दो समाज के अंदर तिड़ा निर्माण करने का काम हो रहा है, इसको बहुत जल्दी रुकाना चाहिए। वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से हम ऐसी विनती करें हैं, अगर ये नहीं करते हैं तो वंचित बहुजन आघाड़ी इसको रुकाने के लिए सक्रिय है। कैसा करेंगे, हमारे वरिष्ठ के आदेश के हिसाब से हम काम करेंगे।
ऑफिस में वंचित बहुजन आघाड़ी के कार्यकर्ते दरगाह और औकाफ बोर्ड पूरे हिंदुस्तान के अंदर एक उबाल आया हुआ है कि औकाफ बोर्ड ये मुस्लिम से छीने जा रहा है और मुस्लिम के छीने जाने के वास्ते, मुस्लिम कौम के वास्ते टॉर्चर करने के वजह से मुस्लिम समाज पूरा होने के तितर बितर हो रहा है। मुस्लिम समाज को भी ये चाहे होने को चाहिए कि भाई पूरे भारत के अंदर एक ऐसा नेता है जो सरदे बाबा साहब अम्बेडकर साहब है कि भाई औकाफ बोर्ड को जब तक तुम लड़ेंगे नहीं, क्योंकि 800 साल मुसलमानों ने यहाँ पर हुकूमत करे, 800 साल की हुकूमत के अंदर ये दरगाह के जितने भी जगह दिए वाले हैं मुसलमान ने दान में दिया है, कोई गवर्नमेंट की चीज़ से नहीं दिया। जो दरगाह के मुतवल्ली रहते हैं उसके वास्ते उनके खिदमतगार में रहते हैं। और ये दरगाहों को ऐसा छेड़े, परसों जो एक ताज़ा है कि।
तालुका जिंतूर येथे ताटापूर येथील दादनाशा वल्ली दर्गाच्या नियोजनासाठी आलो. येथील तहसीलदार साहेबाला मी वंचित बहुजन आघाडीतून निवेदन दिले आहे.